महायुती एकदम झुटी, महायुती एकदम झुटी, भ्रष्टाचारांशी युती, विकासाला मात्र ओहोटी, गुजरातला भुकटी, राज्याला मात्र लंगोटी. अहो कारण महायुती एकदम झुटी, आश्वासनांच्या मोठाल्या गोष्टी, बळीराजाच्या हाती नुसतीच मोकळी लोटी, वचनांची यांच्याकडे भलतीच खोटी, दिल्लीची हाजी हाजीच यांच्या ओठी. अहो कारण महायुती एकदम झुटी, हुकुमशाहीच्या दंडुक्यावर चौकशांची विटी, पैशांच्या जोरावर सत्तेची दिठी, पुरोगामी विचारांनी धरले हातात त्यांच्या लाठी, कसली तत्व कसले विचार, धूळ खात पडलीये त्यांची मती, कुणाला द्यायची पद आणि तिकिटांची वाटी, कारण यांच्याच पक्षात झालीये घोटाळेबाजांची दाटीवाटी. अहो कारण महायुती एकदम झुटी, पण जनता नसणार यांच्या पाठी, पण जनता नसणार यांच्या पाठी, कारण संत तुकाराम महाराजच म्हणतात, नाठाळाचे माथी अनुकाठी, नाठाळाचे माथी अनुकाठी.